केडगाव 17 ड मध्ये लोकनेता तयार, ॲडव्होकेट वैभव कदमांचा दमदार दावा. घराणेशाहीला धक्का, केडगावात सामान्य घरातून आलेला दमदार चेहरा मैदानात. केडगाव प्रभाग क्रमांक 17 ड मध्ये सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट वैभव कदम यांच्या नावाने आज वातावरण तापलं आहे. भ्रष्टाचाराविरोधी आवाज, प्रशासनावर सततचा दबाव आणि 15 वर्षांची लोकसेवा यामुळे कदम यांची उमेदवारी 17 ड मध्ये मोठ्या चर्चेचा विषय ठरली आहे. शिव, शाही, फुले, आंबेडकर विचारांनी प्रेरित आणि सर्वसामान्य घरातून आलेले वैभव कदम हे पाणी, रस्ता, उजेड, स्वच्छता अशा मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी सातत्याने लढणारे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. प्रभागातील अपूर्ण कामांवर त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे 17 ड मधील मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. उच्च शिक्षित, जमिनीवरचे आणि कोणत्याही घराणेशाहीपासून दूर असलेला चेहरा 17 ड मधून रिंगणात उतरत असल्यामुळे प्रस्थापित गटांसाठी ही मोठी धडकी मानली जात आहे. आता सगळ्यांची नजर 17 ड मध्ये कदम कोणता नवा बदल घडवणार? अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.